नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नायगाव शहर संघटक प्रफुल्ल कदम आणि उपशहर अध्यक्ष करण पाटील यांच्या प्रयत्नामुळे नायगाव पूर्व सनटेक ग्लोबल परिसरातील वाहतूक विभागामार्फत अवैध पार्किंगवर धडक कारवाई. नायगाव परिसरातील मोठमोठ्या इमारती, वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे होत असलेली अनधिकृत पार्किंग यामुळे येथे खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी वाढली होती. त्यामुळे खूप मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली होती. ही बाब लक्षात येताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नायगाव शहर संघटक प्रफुल्ल कदम व उपशहर अध्यक्ष करण पाटील यांनी प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा ही विचारधारा घेऊन त्यांनी वाहतूक विभागाला पत्रव्यवहार केला. या पत्राची दाखल देत वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रशांत वांगी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दिवटे आणि वाहतूक पोलीस पथकाचे सनटेक ग्लोबल परिसरातील अवैध पार्किंगवर तात्काळ कारवाई करत सदर परिसर वाहतुकीस मोकळा करून दिला. संबंधित इमारती परिसरातील रहिवासी व इतर ये जा करत असलेल्या वाहनधारकांकडून वाहतूक विभाग व मनसेचे पदाधिकारी प्रफुल्ल कदम आणि करण पाटील यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे. या कारवाईनंतर रस्ते मोकळे झाले. शालेय बस, पाण्याचे टँकर, रुग्णवाहिका यांना दिलासा मिळाला. संबंधित इमारत परिसरातील रहिवासी व इतर करत असलेले वाहनधारकांकडून वाहतूक विभाग व मनसेचे पदाधिकारी प्रफुल्ल कदम व करण पाटील यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे.
तो तिथे
त्यामुळे लावून घ्या नंतर काय करा ना, त्यामुळे लावून घ्या आल्यानंतर मग ते चालेल.
तो उद्या आला मग
मग त्यावेळेस मारा ना, अनपेड ठेवू नका. कांबळे साहेब, आपला सोनू साहेब, हा सर. कॅमेरा काढताना ज्यावेळेस येईल ना काढायला तेव्हा
यांचे फोटो व्हिडिओ काढून घ्या.
दबा, जोर से जोर से दबा.
ही बेवारस गाडी आहे, तिचा मालकच नाही कोणी.
हा, मग ते पोलिसांना द्या ना तुम्ही, पोलिसांना पत्र द्या ना.
ह्याचे फोटो आणि पत्रक दिले.
पोलिसांना पत्र द्या ना ते.
बेवारस गाड्या त्याची मी हजारो साहेबांनी तक्रार दिलेली आहे.
हा, मग जाऊ दे, पोलिसांना द्या ना पत्र यांचं.
ती गाडी
इकडे दोन घ्या, घे रे धीरज, घे दोन, दोन घे ना. हा, मग घे दोन त्यासाठी. कांगणे मेजला बोलो, कांगणे मेजला. ए ममराज, कांगणे मेजला कुठे आहे? नंबर टाकून चेक करा कोणाच्या नावावर आहे.
आपल्या कॉम्प्लेक्स मधलं कोणाचं असेल तर जाऊन आता इन्फॉर्म कर.
कोणाला ते कसं इन्फॉर्म करणार? ते ग्रुपमध्ये टाकणार.
आता काढणार त्यांना समजत नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.